खानदेश कुलस्वामिनी आई एकवीरा देवी मंदिराच्या गुढीला चारशे वर्षांची परंपरा लाभली आहे. ती परंपरा आजही मंदिर ट्रस्टच्या वतीने तितक्याच श्रद्धेने जपली जात आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने सकाळच्या सुमारास आई एकवीरा देवीच्या कलशाचे मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून ध्वज लावत गुढी उभारून मराठी नववर्षाचे स्वागत करण्यात आले. यावेळी सकाळच्या सुमारास भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं. एकवीरा देवी मंदिरात गुढी उभारण्याची परंपरा चारशे वर्षानंतर आजही अविरतपणे चालू आहे. यावेळी एकवीरा देवी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांच्यासह मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सालाबादप्रमाणे दरवर्षाप्रमाणे आई भगवतीची पूजन करून आई भगवतीची कळस पूजा व ध्वजारोहण आणि गुढी उभारून आज गुढीपाडव्यापासून सुरुवात करण्यात आली. आणि आज या ठिकाणी धुळे हिंदू नऊ वर्ष निमित्ताने सकाळी आठ वाजेला सर्व हिंदू बांधवांची आई एकविरेच्या पालखीसोबत सगळ्यांची मोठ्या प्रमाणात शोभायात्राला सुरुवात झाली. त्याचप्रमाणे आई भगवतीची आजपासून तर नवमीपर्यंत नवरात्र उत्सव सुरू झाला. नवरात्र उत्सवानंतर आई भगवतीची बावीस तारखेपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. तर यात्रा बावीस तारखेला मान मानता कुलधर्म कुळाचार, नंतर तेवीस तारखेला पौर्णिमा, चैत्रशुद्ध पौर्णिमा निमित्ताने आई भगवतीची पालखी शोभायात्रा जी निघते ती रथोत्सवात निर्माण रथोत्सवाने आता सुरुवात होणार आहे. यावर्षी रथाचा मार्ग जुन्या धुळ्यातनं निघणार आहे आणि रथसुद्धा लवकर निघेल, कारण आज मार्ग मोठा प्रमाणात वाढला आहे, मार्ग मोठा झालेला आहे. तर जुन्या धुळ्यातल्या कुठल्याही प्रकारच्या मिरवणुका जात नव्हत्या, पण आई भगवतीचा रथ जाणार आहे आणि तो तेवीस तारखेला सकाळी या ठिकाणी येऊन निघेल आणि मोठ्या प्रमाणात तो रथयात्रा उत्सव होणार आहे. या रथयात्रेमध्ये आई भगवतीच्या रथयात्रेमध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा, सगळ्यांनी यावा आणि आपल्या गल आपल्या ज्या बाजूने रथ व यात्रा जाणार आहे त्या आपल्या दाराशी सडा रांगोळ्या घालून आई भगवतीचं स्वागत करावा आणि आशीर्वाद घ्यावा. आणि त्याप्रमाणे पुढे मग परत परत पंधरा दिवस यात्रा चालेल आणि सगळ्यांनी यात्रेचा आनंद घ्यावा. आणि आई भगवतीच्या दरबारात विकासाचे कामे मोठ्या प्रमाणात चालू आहेत, काही कामे पूर्णत्वात येत आहेत, काही कामे चालू आहेत. त्याकरताही भाविकांना आव्हान आहे की काही ना काही प्रमाणात आपलं फुलणी फुलची पाकळी मदत करावी.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.